भाऊंनी Daminiला काढलं घराबाहेर, Dhairyaने दिला Daminiला नकार, सगळ्यांसमोर झाला Daminiचा अपमान. Julali Gaath Ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन एक्साइटिंग प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की दीपामुळे दामिनी आणि तिच्या घरच्यांना कळलेलं आहे की धैर्य नेमका कुठे आहे आणि त्यानंतर धैर्यचे भाऊ आणि दामिनी पोहोचतात भाऊंच्या घरी, जिथे दामिनी आल्यावर खूपच तमाशे करते. तेव्हा मात्र भाऊ भडकतात आणि ते म्हणतात की मुजुमदारांच्या घरात रोज तमाशे होत असतील, पण आमच्याकडे हे चालत नाही. तर तुम्ही तमाशे करायचं असेल तर आत्ताच तुमच्या मुलाला घेऊ शकता आणि इथून निघून जाऊ शकता म्हणून भाऊ हात जोडून Daminiला निघून जाण्यासाठी सांगतात. तेव्हा Daminiला खूप राग येतो. दामिनी धैर्याचा हात पकडते आणि त्याला म्हणते की धैर्य, तू आता इथून चल, आपण नंतर बोलू म्हणून. तू जे काही करतोयस ते चुकीचं आहे. दामिनी धैर्याला कन्व्हिन्स करण्याचा, त्याला मनवण्याचा प्रयत्न करते घेऊन जाण्यासाठी, पण धैर्य मात्र आईने धरलेला हात सोडतो आणि तिला तिच्यासोबत जाण्यासाठी नकार देतो. इकडे सावीसुद्धा हे सगळं बघून खूपच दुःखात आहे, पण धैर्याने निर्णय घेतलेला आहे की तो सावीसाठी काहीही करायला तयार आहे आणि तो आईसोबत जाण्यासाठी नकार देतो. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Daminiचा झालेला अपमान ती कशी सहन करणार आणि धैर्य आणि सावीच्या प्रेमावर आता कोणता नवा वार होणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.